नंदुरबार शहरातील गौतमनगर येथील रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले असून सामाजिक न्याय विभागाअंतर्गत निधीसुद्धा नंदुरबार नगरपालिकेत वर्ग केला आहे. मात्र निधी मंजूर होऊन देखील नंदुरबार नगरपालिका प्रशासनाने चालढकल करीत आडमुठेपणाचे धोरण स्वीकारले असल्याचा आरोप गौतमनगर येथील नागरिक करीत आहे. निधी नंदुरबार नगरपालिकेच्या खात्यावर वर्ग होऊन देखील नगरपालिका घर बांधून देण्यास किंवा घरकुल मंजूर झालेल्या व्यक्तींच्या खात्यात निधी देण्यास टाळाटाळ का करीत आहे, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. पावसाळा असल्याने अनेक घरांची पडझड झाल्याने नवीन घरे बांधकाम करून मिळतील या आशेने नागरिक घरांची दुरुस्ती देखील करीत नाही. मात्र नंदुरबार नगरपालिकाची भूमिका अत्यंत उदासीन दिसून येते. म्हणून भीम आर्मीच्या वतीने मोर्चा काढत नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना जाब विचारला असता त्यांनी सर्व शासकीय पूर्तता झाल्यानंतर घरकुल बांधून मिळेल असे आश्वासन दिले. त्यामुळे काहीसा दिलासा घरकुल मंजूर झालेल्या नागरिकांना मिळाला आहे.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोण म्हणे देणार नाही? कोण म्हणे देणार नाही? कोण म्हणे देणार नाही?
हा, बोला.
हे बघा, हे आमचे घर असं आहे.
हा, झोपडपट्टीमध्ये राहतोय, घाणीमध्ये राहतोय.
आमचे पैसे मंजूर झाले ते टाकून द्या आणि हे गरीबाचे घर आहे. बोला ना हो.
आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतो.
सीओ सर, आम्हाला घरपट्टी मंजूर.
घर पडले, झाडं पडलेले,
अरे
घाण.
सीओ सर, आम्हाला ना घरकुल मंजूर पाहिजेच आम्हाला. या कारणाने का की आमची परिस्थिती अशी आहे आणि आमच्या रमाबाई योजनेच्या अवस्थाने आम्हाला पाहिजेच ती घरकुल. बोला.
बोलो माय, बोला बोला.
आम्हाला मंजूर करून द्या घर.
जय भीम सीओ साहेब. रमाबाई आवास योजना ही सरकारची योजना आहे, ती आम्हाला द्या देण्यात यावी ही नम्र विनंती.
हा.
आमचे ग- गौतम नगर असे परिस्थितीत आहे आणि आमचे पैसे मंजूर करून आलेले तरी तुम्ही
देता नाही, द्यायला पाहिजे ना.
बोला ना मग.
बोल ना तर, बोल ना.
आता
सीओ सर, पण आम्हाला ना घरकुल मंजूर करायचे.
करून द्या.
आम्हाला रमाबाई आवास योजनेचं घरकुल मंजूर होणारच पाहिजे आणि आम्हाला आमचे घर घरकुल बांधायचे. जे पास झाले त्यांचे पैसे टाका आणि जे पास नाही झाले त्यांनाही पास करून द्या. जय भीम.
भीम सीओ सर, आमची रमाबाई आवास योजना ही मंजूर होऊन आलेली आहे, तरी तुम्ही ती योजना देण्यात यावी आणि येत्या पाच तारीखपर्यंत हे आमची रक्कम पूर्ण आमच्या अकाउंटला जमा करण्यात यावी. आणि आमच्या गौतम नगरचे ग- अ, गरीब परिस्थिती आहे. आमचे सर भाऊ एवढी कोशिश करताय, पण तरी तुम्ही हे करताय, असं लक्ष नाही देताय. धन्यवाद.
सीओ सर.
हसू नको बघ. हस.
जय भीम सर, आमचे घर पास करून द्या. आमच्या संजूराकडे स- कधीचा फिरतोय, तुमच्या ऑफिसला कधी चक्कर मारून राहिले आणि आमचे घर पास करायसाठी रात दिवस एक करताय, म्हणून आमचे घर लवकर कुल घरकुल पास करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
भीम आर्मीचे अध्यक्ष संजय रगडे यांनी जर घरकुल पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत बांधकाम सुरू केले नाही किंवा निधी वर्ग केला नाही तर अन्नत्याग उपोषणाचा इशारा नगरपालिका प्रशासनाला दिला आहे. येणाऱ्या काही दिवसात नगरपालिकेची भूमिका काय असेल याकडे घरकुल मंजूर झालेल्या व्यक्तींचे लक्ष लागून आहे. Thirty nine news, Nandurbar.